मला मानेवर, अंडरआर्म्स मध्ये किंवा मांड्यांच्या आतल्या बाजूला त्वचा काळवंडलेली, जाडसर किंवा वेल्वेटी असे पॅचेस दिसत आहेत का? तर ह्याला Acanthosis Nigricans असं म्हणतात आणि हे होण्याचं जे कारण आहे ते म्हणजे insulin resistance. सो बरेच जण मला विचारत असतात की अशा काळवंडलेल्या स्किनसाठी काही क्रीम्स किंवा सिरम सजेस्ट करा, पण एक्सटर्नली किंवा वरून काही लावणारे क्रीम्स, सिरम्स यासाठी काम करणार नाही, कारण हे होण्याचं मेन कारण आहे insulin resistance आणि हे होतं ब्लड शुगर इम्बॅलन्समुळे. तर हे Acanthosis Nigricans ठीक करायचं असेल तर तुम्हाला insulin resistance ठीक करणं गरजेचं आहे आणि ह्यासाठी मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, तरीही मी सांगते की काय करायला पाहिजे. तुम्हाला खराब कार्बोहायड्रेट्स की साखर, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स, मैदा, प्रोसेस फूड्स ह्याचं सेवन कमी करणं आणि चांगले कार्बोहायड्रेट्स म्हणजे जास्त प्रमाणात भाज्या खाणं, ज्वारी, नाचणी अशा गोष्टी जास्त घेतल्या पाहिजेत, कारण ह्यामध्ये फायबरही असतं आणि ब्लड शुगर नियंत्रणात राहते. त्यानंतर प्रोटीन्स म्हणजे प्रथिने आणि हेल्दी फॅट्स ह्यांचं पण रेग्युलरली सेवन करणं गरजेचं आहे जर तुम्हाला ब्लड शुगर नियंत्रणात ठेवायची असेल तर. त्यानंतर पुढचं आहे regular exercise, specially strength training exercise ही करणं गरजेचं आहे. ती जर पॉसिबल नसेल तर कुठल्याही फॉर्मची तुम्ही एक्सरसाइज करू शकता, वॉकिंग, जॉगिंग किंवा योगा करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तरच तुमचा insulin resistance नियंत्रणात येईल आणि हे Acanthosis Nigricans किंवा काळवंडलेली स्किन जी आहे ती ठीक होईल. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या अकाउंटला नक्की फॉलो करा.